ये गाना और मेरा यूट्यूब पर आया था, काश आप लोगों ने सुना हो. मिलियन के पास में वो गाना है, मराठी गाना है. कौन सा? अग भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग. हा, ते बाई कशी हसून राहिली, तुला ऐकलं वाटतं ते. अग भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग.
सरणार नाही ग, तुला बापानं दिलेलं सरणार नाही, तुला बापानं दिलेलं सरणार नाही ग, तुला बापानं दिलेलं सरणार, तुला बापानं दिलेलं सरणार नाही ग.
ए अग भावानं दिलेले पंधराशे रुपये, भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग. भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग. अगे माझे ताई, अगे माझे मावशी, अगे माझे काकू, बाबासाहेबांना दिलेलं सरणार नाही ग.
बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही.
ए ए ए बाबा, अग भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग.
भावानं
अगं माझ्या अकाउंट मध्ये आले, तुझे आले का? नाही हो बाई, माझ्या आधार कार्डच लिंक नव्हतं. जेव्हापासून हे योजना आली, घरच्या माणसाले एवढं डोकं दुखते, एवढं बामच्या शिशाच्या शिशा खाली झाल्या माणसाच्या डोक्याला लावून. पिडारी बाम, झंडू बाम, झंडू बाम, पिडारी बाम, खालतून लावला वरतून लावला तरी नाही आराम. बाटला खतम होऊन गेल्या झंडू बामच्या. माणसाचं एवढं डोकं दुखायला लागलं. काहून? अहो माझं आधार कार्ड कुठे आहे? अहो माझं बँक पासबुक कुठे आहे? अहो आपला उत्पन्नाचा दाखला कुठे आहे? आपलं हे कुठे आहे? आपलं ते कुठे आहे? एवढंही करून माझ्यासोबत बँकेत चला. काय काय जणीचे हजार रुपये तर निवर याटोत खर्च झाले बँकेत ये जाईपर्यंत. आणि आमच्यातल्या काय काय जणी चोनक्या, अमाय सरकारला मोठी काळजी आहे हो बाई, पंधराशे रुपये दिले हो बाई आपल्याले. यस यस हो सर, बस दहा पंधरा मिनिटं आम्हाला द्यावे. तुम्ही पण संविधानाचे रक्षक आहे, आम्ही संविधानाचे रक्षक आहोत, नाही का? क्योंकि हम भी खाकी की रिस्पेक्ट करते हैं, आप भी संविधान की हिफाजत करते हैं, मैं भी वही काम कर रहा हूँ, मैं भी वही काम कर रहा हूँ, क्योंकि संविधान पर भी डाका हो सकता है, संविधान पर भी डाका हो सकता है. कारण साहेब, आज तुम्ही जे खाकी वर्दी घातली आहे, मी जो अंगात कोट घातलाय, याच्यावर बाबासाहेबांचे ना माझ्या रमाईचे उपकार आहे, हे गोष्ट विसरता.
ओके, इस देश में अगर I P S बनना है, इस देश में अगर कलेक्टर बनना है, इस देश में अगर पी एस आई बनना है, I P S बनना है, तो इस देश का दूसरा कोई ग्रंथ तुम्हें I P S, P S I, collector नहीं बना सकता। अगर तुमको I P S, P S I, वकील बनना है तो सबसे पहले मेरे बाबा साहब का संविधान ही पढ़ना पड़ेगा। अरे या संविधानामध्ये इतकी ताकद आहे की या देशाची एक आदिवासी महिला द्रौपदी मुर्मू मॅडम राष्ट्रपती होऊ शकते, इतकी ताकद या संविधानात आहे. म्हणून तर बोलतोय माऊल्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, प्रणय सतलज यहाँ पर आए हुए हैं, उनका बड़ा मशहूर शेर है प्रणय भाई का. प्रणय सतलज साहब कहते हैं कि धम्म भगिनी बोले हा माझा नव्हे तिचा सत्कार आहे, म्हणून तर प्रणयच्या गळ्यात पुष्पहार आहे. साहेब, तुम्ही घातलेल्या खाकी वर्दीवर आणि माऊल्यांनो तुम्ही घातलेल्या मखमली साडीवर माझ्या माय माऊली रमाईचे फाटक्या लुगड्याचे उपकार आहे.
हे भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग, भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग, भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग, भावानं दिलेले पंधराशे रुपये पुरणार नाही ग.
पण बाबासाहेबांना दिलेलं सरणार नाही ग.
बाबासाहेबांना दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबांना दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबांना दिलेलं सरणार नाही ग.
आइए साथियों.